बालकलाकार बघितले असेल किंवा भेटली असेल, करेक्ट आहे?
नंदिनी कलामंच सातारा हा जो कलामंच होता त्याच्यामध्ये मी होती Madhuri Pawar आणि यल्लमाचा मी एक केला होता आणि तुम्ही भेटला होतात आणि आला होता स्टेजवर. कसे जोडले गेलात या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा देते, कारण ती सुरुवात होती. प्रीतम सर बसलेले आहेत, त्यांनी दोन दिवस आधी मला कॉल केला, अगदी 2 दिवस आधी, की असं असं एक गाणं आहे आणि माधुरी तू करणार का? म्हटलं पहिल्यांदा मला गाणं ऐकावं लागेल, मग मी डिसिजन देईन. त्यांना थोडं तसं वाटलं असेल, कारण गाणं काय प्रिझर्व करत आहे पुढे जाऊन आणि ते लोकांना काय देतं याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. आणि मला असं वाटतं की मला एकसारखं एकसारखं करायचं नाही, असं माझं एक डिसिजन झालेलं होतं. त्यांनी गाणं जेव्हा पाठवलं मला, ते ऐकल्यावर असं वाटलं अरे लय भारी आहे हे, आणि ह्याच्यावरती जे आपण करू शकतो ते त्याच्यापेक्षाही भारी करू शकतो. फक्त प्रॉब्लेम असा होता की 2च दिवस आधी यांनी मला कॉल केला. सो मग मला खूप राग आला होता की इतकं चांगलं गाणं आहे आणि 2च दिवस आधी का कॉल केला मला. पण गाणं ऐकल्यानंतर खूप छान वाटलं आणि त्याचं जे शूटिंग झालंय त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे की काय इतक्या लांब आणि इतक्या नदीच्या किनारी तुम्ही ते शूटिंग ठेवलं रात्रीच्या पुण्याच्या साईडला, राईट ना, खडकवासल्याला इतकी मोठी नदी आहे आणि त्या नदीच्या शेजारी सेट आहे आणि खूप सारी गावातली पण माणसं येऊन तिथं थांबलेत. मी शूट अशी रेडीबिडी होऊन गेली आहे सेटवर, ते मला कळेनाच ही आपल्या शूटिंगची माणसं आहेत, ही कुठली माणसं आहेत, ही कुठली माणसं आहेत, एवढा सगळा तो गोतावळा झाला होता तिथे. पण एकदा शूट झालं आणि सगळे तडतड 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 करत होते, कारण एवढी थंडी होती तिथं. सर पण होते, सर जरा उशीर आलेले मला दिसले नंतर, पण सर पण आले होते तिथे. पण शूटिंगला धमाल मजा आली, कारण मला असं वाटतं ही पूर्ण टीम जी आहे या पूर्ण टीमचं कौतुक आहे, या गाण्याचं पण तेवढंच कौतुक आहे, कारण त्याचं म्युझिक हे अफलातून झालंय आणि कोरिओग्राफी पण खूप सुंदर झाली. त्या व्यतिरिक्त गाणं सोडून इतकी छान स्टार कास्ट आहे. मकरंद सरांकडे मला थोडं यावंसं वाटतं. तुम्हाला मी आठवतीये का? तुम्हाला मी आठवतीये का? मला एक प्रश्न आहे आणि मला खूप विचारायची इच्छा होती. मला आज कळलं की सर येत नाहीयेत, त्यामुळे परत एकदा असं वाटलं मला परत मग विचारायचं राहून गेलं. मी गेले खूप वर्ष झालं वाट बघतीये त्या गोष्टीची.
अगं मला भूतानी पकडलेलं आहे.
<laughs> सर मी पण एक भूतच आहे.
त्यामुळे असं ऐक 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 काय आहे, आता तू सुद्धा एकदम फार वेगळी वाटतेस.
ओके,
तुला मी बालकलाकार बघितले असेल किंवा भेटली असेल, करेक्ट आहे?
हा मी सांगते तुम्हाला, तुम्हाला ते ऐकल्यानंतर बहुधा चांगलं वाटेल.
अगदीच.
सर आणि उर्मिला ताई मातोंडकर, तुम्ही एक शो जज करायचा, मराठी पाऊल पडते पुढे, 2011-12च्या दरम्यान, आणि त्यावेळेस दुर्गेश नंदिनी कलामंच सातारा हा जो कलामंच होता त्याच्यामध्ये मी होती Madhuri Pawar आणि यल्लमाचा मी एक केला होता आणि तुम्ही भेटला होतात आणि आला होता स्टेजवरती आणि तुम्ही खूप कौतुक केलं होतं. ती माधुरी, तीच ही माधुरी आहे जी तुमच्या बरोबर आता आहे.
जय यल्लमा.
सो सो तो एपिसोड सुद्धा युट्यूबला बघायला मिळतो खूप साऱ्या लोकांना आणि लोकांना ओळखता येत नाही मला त्यावेळेस, त्यामुळे मला असं वाटलं होतं. पण मला हे तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही माझं तेव्हा खूप कौतुक केलेलं होतं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण सर जे जेन्युन आहेत, जे आर्टिस्ट आहेत, खरंच मनापासून त्यांना असं वाटतं, त्यांचं कौतुक ते खूप तोंड भरून करतात. आणि आज त्यांच्याबरोबर या रंगमंचावर उभं राहताना मला खूप प्राऊड फील होतं, खूप छान वाटतं. त्याचबरोबर भाग्यमविषयी बोलायचं झालं, या जोडीविषयी बोलायचं झालं तर नवीन नाही वाटत, त्यात खूप छान केलेलं आहे. माझ्यावर तर डान्स तर अफलातून केला, माझ्यापेक्षा सरस केलेला आहे आणि खूप छान केलेलं आहे. असू दे, खुश राहा, खुश राहा. तर <laughs> हे पूर्ण ओव्हरऑल टीम जी आहे ती इतकी सुंदरपणे काम करते आणि गाण्याचं कौतुक करण्यासारखं वेगळं काय नाही. युट्यूबवर तर सगळ्या प्रेक्षकांनी अफलातून प्रेम दाखवलेलं आहे. अगदी 3-4 दिवसात मिलियन क्रॉस केलेलं गाणं आहे हे आणि मराठीतलं, त्यामुळे रांगडा नाच तर सगळ्यांना नाचायला लावेल असं वाटतं मला.
क्या बात है, नक्की.